चोरीच्या 15 दुचाकीसह दोन संशयित चोरट्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौकातून अटक, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची माहिती. जळगाव जिल्ह्यासह पाचोरा तालुक्यातील विविध भागातून दुचाकीची चोरी करणाऱ्या दोन संशयित आरोपींना छत्रपती शिवाजी महाराज चौकातून चोरीच्या 15 दुचाकीसह पाचोरा पोलिसांनी शनिवारी 27 जुलै रोजी दुपारी 2 वाजता अटक केली आहे. अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी यांनी सोमवारी दुपारी 1 वाजता दिलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की, पाचोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीसह इतर भागातून विविध प्रकारच्या चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी गुन्हे उघड करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पाचोरा उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय इरुळे यांच्या सूचनेनुसार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुचाकी चोरीतील संशयित आरोपी हे दुचाकीवर फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने कारवाई करत संशयित आरोपी विशाल पांडुरंग पाटील वय 26 राहणार गजानन नगर पाचोरा आणि रवींद्र बाबुराव पाटील वय 29 राहणार गोंडवान तालुका भडगाव या दोघांना चोरीची दुचाकी क्रमांक MH 19 DE 1810 सह पाचोरा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी इतर चोरीच्या 14 अशा एकूण चोरीच्या 15 दुचाकी काढून दिल्या आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल राहुल शिंपी, रणजित पाटील, श्यामकांत पाटील, योगेश पाटील, विनोद बेलदार, सचिन पवार, हरीश आहिरे आणि सुनील पाटील यांनी केली आहे.
मध्ये पेट्रोलिंग करत असताना एका टू व्हीलरवर दोन इसम जात होता. त्या टू व्हीलरला थांबवून त्यांना पेपर, गाडीचा पेपर्स आणि त्यांच्याबद्दल माहिती विचारलं की त्यांनी उडाउडा उत्तर देत होत्या आणि उडाउडा उत्तर दिलं की ते गाडी पोलीस स्टेशनला आणलं आणि दोन इसमांना देखील पोलीस स्टेशनला आणलं. त्या गाडी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये एका चोरीमध्ये गुन्हा दाखल आहे असे निष्पन्न झालं. ते दोन्ही इसमांना चं नाव होतं विशाल पांडुरंग पाटील वय 26 वर्ष राहणारा पाचोरा, रवींद्र बाबूराव पाटील राहणारे गोडगाव तालुका भडगाव राहणार जळगाव, अशा दोन्ही इसम होत्या. दोन्ही इसमांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडनं आतापर्यंत 15 टू व्हीलर जप्त करण्यात आलेला आहे. 15 टू व्हीलरपैकी दोन पाचोरा पोलीस स्टेशनमध्येच गुन्हा दाखल आहे. उरलेलं 13 मोटरसायकल गुन्हा कुठं दाखल आहे याबाबत चौकशी चालू आहे. आणखीन काय गुन्हा, आणखीन काय टू व्हीलर त्यांच्याकडनं जप्त होईल का या विषयावर देखील चौकशी चालू आहे. आणि त्यांचा आणखी एक साथीदार आहे मेंढू हरेंद्र यादव राहणारा पाचोरा, हा फरार आहे. ह्याच्यासाठी शोध चालू आहे आमचा.
सर, एकूण किती गुन्हे उघडकीस?